नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे तिथं गार्डन मध्ये फिरायला. मस्तपैकी बोर होत होतं. आता वाजले सात. गार्डन मध्ये आलो आम्ही फिरायला मस्तपैकी. आता गार्डन मध्ये बसताव, पाच मिनिटं विचार करताव काय करायचं पुढे काय नाही.
चला की मंदिरात.
मित्रांनो, त्यानंतर तुळजाभवानी मंदिर होतं. या ठिकाणी आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये घुसलो. मंदिरामध्ये घुसल्या घुसल्या डायरेक्ट दर्शनाला गेलो. दर्शन घ्यायला गेले, एकदम मस्तपैकी मंदिर होतं, एकदम सजवलेलं, छान लाइटिंग होती.
काय काय वा? तिकडे झाड बघा कसलं चालेल. हो हो पायरी बघा. आपण फर्स्ट टाइम चालवला इथं. हो, म्हणजे म्हणजे माझं घेऊ का?
हम्म.
झोपली ती, झोपले.
हम्म?
घेऊन चला की मांजर. उठलं उठलं. ए का?
नको नको, उठू नको.
नाही उठ. आय. चला टाटा.
इकडं नाही काय.
इथं तर मंदिर आहे.
दर्शन झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो, गाडी काढली. आता पुढे जाऊन प्लॅन ठरवायचा होता कुठं जायचं काय नाही, बोंबलत फिरायला.
मला
आम्हाला जेवाय घेऊन जावा हॉटेलमध्ये.
काय खायचंय?
Non veg.
Non veg?
हा
त्याच्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट गार्डनमध्ये. गार्डनमध्ये गेल्यानंतर खूप सारे पाणीपुरीचे गाडे वगैरे होते, भेळ वगैरे होते. मी म्हणलं या ठिकाणी भेळ वगैरे खावं, पण स्नेहा म्हणली की मला नाही, हॉटेलमध्येच जेवायचंय.
ते बघ पिशव्या.
तर म्हणलं ठीक आहे, आपण हॉटेलमध्ये जाऊ.
हा
त्याच्यानंतर स्नेहाने लगेच मार्केट बघितलं. लेडीज शॉपिंग म्हणलं की स्नेहा एक नंबर असते. या ठिकाणी आली नंतर मंगळसूत्र वगैरे बघायला लागली, छोटे डुप्लिकेट वाले, गळ्यातले, कानातले, फुलं, पिना, सुया.
ही पांढरे
पांढरे नको,
का? ही
चांगले नाहीत पांढरे. चांगले घे जरा शोभायसारखे.
ही
उगं बारीक घे, बारीक, दोन दिवस घालायसारखे.
महिनाभर घालायसारखी घेते वा.
महिनाभर नको.
मला दिसणार
एक तास बघून सगळं शेवटी स्नेहाने पांढरेवाले झुमके घेतले, शंभर रुपयाला जोडीवाले.
येते का घालायला?
म्हणली आता तुम्हीच घाला म्हणली कानामध्ये.
<laughs> आया गेलं बी, मला तर कळालं पण नाही.
हा बारीक आहे बारीक.
अलीकडला.
चांगली दिसायले का?
हम्म, चांगलं दिसायला.
घे लवकर, चल, लय उशीर झाला, चल लवकर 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 घे लवकर.
ती कितीला म्हणला?
पन्नास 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 आणि चाळीस नव्वद झाले.
पन्नास रुपये.
ही चाळीस रुपयाला द्या.
नाही.
नाही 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 नाही, जमतच नाही. पन्नास रुपये ओनली पन्नास. पंधरा दिवस घालायचं आणि देवचं टाकून. Do you want? You can turn off the flash. Okay, just sit on the fight. Okay, let's then we can uh, do vlog. Okay okay, bye bye.
Okay bye bye.
Shopping झाल्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट बोंबलत फिरत गाडीवर. जिकडे रस्ता दिसेल तिकडे डायरेक्ट गाडी घातली. गाडीवर एकशे वीसच्या स्पीडनं निघाल्यानंतर पुढे काय करायचं, पुढे कुठल्या हॉटेलला जायचं जेवण करायला, आपण ते गाडीवर ठरवू असं विचार केला आणि डायरेक्ट निघालो.
जेवायला जायचं का?
जाऊ की.
चल तुला मस्त पैकी हॉटेल मध्ये घेऊन जेवण खाऊ घालतो, चल.
खरं काय?
हा चल आता तू मस्त मस्त बिर्याणी बिर्याणी खाऊ घालतो, चल.
का मजा करायला? बिर्याणी
हा लच्छा पराठा, पनीर टिक्का, काजू कतली, काजू करी, चायनीज, इंडियन, अरेबिक गिरेबिक सगळं खाऊ घालतो.
होय. हा. खरं प्रँक बिंक तर करत नाव की? हा.
नाही नाही.
चला मित्रांनो, आता नवरा म्हणतोय लय थंडी वाजायली इकडं. इकडं आला बघा. दमन. हा दमन चल बाबा, मला भी वाटलंय.
स्नेहाला या ठिकाणी नदी बघायची होती म्हणून या ठिकाणी नदी दाखवण्यासाठी मी थांबलो, पण अंधाराचं काही नदी वगैरे काही दिसली नाही. फार अंधार, दुनियाचा अंधार या ठिकाणी.
बघा चंद्र. आज पौर्णिमा पौर्णिमा आता नाही चंद्र आज.
पौर्णिमा चंद्र, पौर्णिमा आहे काय?
चंद्र नाही,
पौर्णिमा नाही, काय फायदा नाही चंद्र बघून.
चंद्र लय मोठा.
मोठा आहे चंद्र, चंद्र मोठाच असतोय.
आता बघा तिथं नदी.
नदी ऑटो वाले मामा.
हो, ते फ्लॅट फ्लॅट बघा कसलं भारी बांधलाय.
फ्लॅट बघू ते होय
एक दिवस आपलं तिथं घर असणार आहे.
आपलं घर असणार आहे.
मग तिथं
तिकडे नका, मोकळा मोकळा राहू वाटते मला, असलं राहू वाटत नाही मला फ्लॅट मध्ये.
मस्त नदी फुगिया.
चला चला, नदी बघितले का? नदी बघितले, चला निघा, जेवायला जायचे आपल्याला. चला चला चला.
कोणचं हॉटेल आहे होय?
बाबा रामदेव रसोई.
बाबा रामदेव. चला जाऊ, चला.
हा जायचं का? वॉशरूम.
वॉशरूमला जायचंय का तुम्हाला? जावा.
मला फोन केला.
आता करा.
ओके, तो शेयर कर सकते हैं क्या?
नहीं, अनलिमिटेड है इसलिए शेयर नहीं।
बट वो जाएगा नहीं ना एक एक जन को पूरा.
थोड़ा थोड़ा तो आता है सर, छोटी छोटी बाटियाँ रहती हैं, थोड़ा थोड़ा आता है, कई सारे टेस्ट मिलते हैं।
स्पेशल मागव काय तर स्पेशल
स्पेशल भाजी थांबा.
राजस्थानी, गुजराती मागव काय तर.
दाल फ्राय,
मला तर नॉन व्हेज खायचं होतं.
दाल तडका.
प्युअर व्हेज हॉटेल आहे, डाळ तडका नाही, घी मध्ये मागव मस्त पैकी.
रो रोज रोज खाता किंवा एकशे चाळीस रुपयाला ऑइल.
मशरूम वगैरह,
कोल्हापुरी ले सकते हैं, मशरूम भी मिलेगा आपको।
मशरूम भी है, मिक्स वेज वगैरह. ये महाराष्ट्रियन जैसा है, ठीक है.
कौन सा करना है, अंगारा करना है या
मेरे को नहीं पता यार, अंगारा और दूसरा क्या बोले?
अंगारा? अंगारे के साथ में आएगा, स्पाइसी रहेगा वो भी।
हम्म
अंगारा करूँ? वेज अंगारा।
ओके. स्पायसी नाही,
नाही का?
नॉर्मल टेस्ट नॉर्मलच आहे,
हम्म.
जरा मीठ कमी आहे,
मीठ म्हणजे जे- ज्यांना जसं लागतंय तसं दिलंय.
पण आपलं इंडियन मटणासारखं नाही.
हम्म.
मस्तपैकी जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो घराकडे. घरा जाता जाता स्नेहा म्हणली काहीतरी उद्या सकाळीसाठी भाजीपाला घ्यायचा आहे आपल्याला, तर डायरेक्ट गाडी घातली भाजी मार्केटला.
ते सगळं ते तीस तीस रुपयाला. सगळं ते तीस.
आणि पुदिना वीस रुपये, सगळं तीस रुपये. काय घ्यायचे?
पेंड्या बिल्या मोठ्या नाही का? दोन द्या तीसला.
भाजीपाला घेतल्यानंतर डायरेक्ट साडेनऊ वाजले होते. साडेनऊ वाजले वाजले आम्ही घरी डायरेक्ट लँड झालो.
तर असा होता आजचा दिवस आमचा. पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटू.